नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे चटपटीत साईड डिश लसूण भुरका. त्यासाठी हा एक मोठी वाटीवर लसूण मी सोलून घेतला आहे. तो पहिल्यांदा मी ठेचून घेते आणि नंतर ह्या भुरक्याची फोडणी आपण बघणार आहे. बघा आता कढई आपली गरम झालेली आहे. त्यात साधारण आपण हे चार चमचे तेल टाकून घेऊया. बघा आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम ही लो ठेवून घेतलेली आहे. त्यात आता हे छोटा चमचाभर मोहरी टाकून घेतली. मग आता मोहरी तडतडली, त्यात थोडा हिंग टाकलेला आहे. त्यामध्ये टाकूया आता हा ठेचलेला लसूण. त्या लसूण भुरक्यासाठी थोडा तेलाचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे, म्हणजे लसूण आपला हा चांगला कुरकुरीत होतो आणि ही डिश आपली महिनाभर टिकते. बघा लसूण आपला हा चांगला कुरकुरीत होईपर्यंत लो गॅसवर परतून घ्यायचा आहे. बघा लसूण आपला बऱ्यापैकी परतून होत आलेला आहे. बघा कसा छान लालसर होईपर्यंत आपला हा लसूण परतून झालेला आहे. त्यात आता टाकूया हे चवीपुरतं मीठ, हे अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडरचा वापर कसा तुमच्या मिरची पावडरच्या तिखटपणानुसार थोडा कमी जास्त करू शकता. ही माझी तिखटवाली असल्यामुळे मी अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. त्या भुरक्याला कलर चांगला येण्यासाठी थोडीशी हळद मी टाकून घेते. त्यात आता टाकूया हे भाजलेल्या शेंगदाण्याचं एक चमचाभर कूट. आता चांगलं एकसारखं हलवून घेऊया आणि हा गॅस बंद करायचा आहे.
गॅस मी बंद करून घेतलेला आहे. वरनं टाकूया ही एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीचा ओलसरपणा कमी होईपर्यंत हे परतूया. बघा कसा लसूण भुरका आपला छान परतून झालेला आहे. चांगला मुरण्यासाठी हा पाच मिनटं झाकून ठेवते आणि थोडा थंड झाला की आपण हा सर्व करूया. बघा आता हा लसूण भुरका आपला थंड झालेला आहे, तो आपण सर्व करूया. बघा चटपटीत साईड डिश, उत्कृष्ट तोंडी लावणं अशी ही आपली लसूण भुरका रेसिपी तयार झालेली आहे. हा लसूण भुरका तुम्ही चपाती, भाकरी, पराठा, अगदी दही भाताबरोबर हे तोंडी लावू शकता. बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी राहा.